गगनबावडा तालुक्यातील कोदे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या रस्ता रुंदीकरणाचे काम सार्वजनिक बांधकामाकडून सध्या सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे स्थानिक नागरिकांच्यामधून बोलले जात आहे. ठेकेदार हा मनमानी पद्धतीने रस्त्याचे काम करत असून साईडपट्टीच्या कामात दर्जा राखला जात नाही असा नागरिकांचा आरोप आहे. मागील वर्षापासून कोदे खोरीतील गावांना जोडणाऱ्या निवडे कोदे रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. सध्या सुरू असणाऱ्या असंडोली ते कोदे रस्ता रुंदीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. साईडपट्टी रस्त्याच्या रुंदीकरणाच्या या कामात माती मिश्रित मुरमाचा वापर करून ठेकेदाराकडून रस्त्याचे काम दर्जेदार व टिकाऊ दर्जाचे होत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. रस्त्याच्या साईडपट्टीच्या डांबरीकरणाच्या कामातही दर्जा राखला जात नसल्याचा नागरिकांच्यामधून आरोप केला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे या कामाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ठेकेदार हा मनमानी पद्धतीने काम करत आहे. सध्या सुरू असणाऱ्या असंडोली ते कोदे रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे व सदरचा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांच्यामधून केली जात आहे.
रस्ते साईड पट्टीचं काम चालू आहे, ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. ज्या ठिकाणी साईड पट्ट्या डांबरीकरण केलं आहे तिथं डांबर वापरलेलंच नाही. संबंधित अधिकारी, ठेकेदारी यांच्या संगनमताने हे 2 नंबर काम चालू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. कोणताही अधिकारी इकडे फिरकलेला नाही. ठेकेदारांनी आपल्या मनमानी कारभार इथं चालू ठेवलेला आहे.